मित्रांनो, मुद्दा असा आहे, राष्ट्रीय हवामान विषयक कृती कार्यक्रम राज्यसेवा पूर्वला 2025 मध्ये आलेला हा प्रश्न. प्रश्न हवामानावर आहे. प्रश्न पर्यावरण आणि अर्थशास्त्र दोन्ही विषयांना Combine करणारा आहे. काय म्हणतोय, कोणत्या अभियानाचा याच्यामध्ये समावेश केला नव्हता? ऑप्शन आहेत राष्ट्रीय सौर अभियान, राष्ट्रीय शाश्वत वसतिस्थान अभियान, राष्ट्रीय जल अभियान, राष्ट्रीय आरोग्य अभियान. बघा, मुद्दा हवामानाचा आहे. उत्तर काय दिलंय? सौर अभियान याच्यामध्ये आहे, शाश्वत वसतिस्थान आहे, जल अभियान आहे. आरोग्याचा संबंध हवामानाशी या ठिकाणी तरी नाही. मग का? उत्तराचं विश्लेषण आपल्या या ठिकाणी बघावं लागतं आणि ते समजून घ्यावं लागतं. पहिला मुद्दा, हा कार्यक्रम काय आहे? आगामी परीक्षांमध्ये Combineच्या एक्झाम असू द्या, सरळ सेवेच्या असू द्या, राज्यसेवेच्या असू द्या, तुम्हाला हा प्रश्न येऊ शकतो. NAPCC म्हणतो आपण त्याला, National Action Plan on Climate Change. बघा, NAPCC तुम्हाला एक क्लायमेट संदर्भातले तुम्हाला या ठिकाणचे हे जे प्रतीक आहेत ना, या प्रतीकामध्येच बरेच अर्थ सामावलेले आपल्याला दिसत आहेत. मग हा जो क्लायमेट चेंजचा प्रोग्राम आहे याच्यामध्ये 8 मिशन्स आहेत. किती? 8 मिशन्स आहेत. National solar mission, national mission on sustainable habitat असा शब्द या ठिकाणी वापरलाय. त्याच्यानंतर National Mission for Sustaining the Himalayan Ecosystem म्हटलेलं आहे आणि National Mission for Enhance Energy Efficiency म्हटलेलं आहे. पुढे नॅशनल वॉटर मिशन आपल्या ऑप्शनमध्ये होतं, सोलर मिशन आपल्या ऑप्शनमध्ये होतं, National Mission on Strategic Knowledge for Climate Change, strategic knowledge. त्यानंतर National Mission for Green India, हरित भारत हे सुद्धा यामध्ये आहे आणि National Mission for Sustainable Agriculture हे सुद्धा यामध्ये आहे. मग हे जे 8 मिशन्स आहेत यावर या ठिकाणी हा आराखडा काम करतो. आता सौर अभियान म्हटलं की काय आठवतं आम्हाला? सौर अभियानामध्ये सौर ऊर्जेचा वापर वाढला पाहिजे, सौर ऊर्जा जी आहे तिच्या निर्मितीला प्रोत्साहन द्यायचंय, विजेचे पर्याय तयार करायचे. पुढे राष्ट्रीय ऊर्जा कार्यक्षमता अभियान जे आहे याच्यामध्ये ऊर्जेची बचत असेल, उद्योग आणि घरगुती क्षेत्रामध्ये कार्यक्षम ऊर्जेचा वापर असेल. त्यानंतर राष्ट्रीय शाश्वत वसतिस्थान यामध्ये शहरी नियोजन, वाहतूक, कचरा व्यवस्थापन, ऊर्जा बचत घरे, हरित इमारती यांना प्रोत्साहन. उद्या डिटेलमधला प्रश्न असा येऊ शकतो की वसतिस्थानामध्ये काय येतंय, हॅबिटेटमध्ये काय येतंय, राष्ट्रीय जल अभियान आहे, हिमालयन परिसंस्था अभियान आहे, हरित भारत अभियान आहे, त्याच्यानंतर राष्ट्रीय हवामान बदल अनुकूल शेती अभियान आहे आणि राष्ट्रीय हवामान बदल ज्ञान अभियान आहे. एवढ्या बाबी माहीत पाहिजे. हा चालू घडामोडी, पर्यावरण आणि अर्थशास्त्र तीन विषयांचा एक प्रश्न तुमच्यासाठी आहे.